नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे या वर्षी एक महाराष्ट्रातलं जुनं पारंपरिक मैदान म्हणजे या मैदानाची ओळख आहे असं वरुडकरांचं भव्य दिव्य मैदान भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. अं, एकंदरीत जाणून घेणार आहोत कशी रूपरेषा आहे मैदानाची, काय नियोजन आहे. या मित्रांनो, अं, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी वरुडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ बारा तारीख ओपन मैदान नियोजन कसं आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपलं एक जुनं पारंपरिक मैदान आहे भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त.
आज वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज पारंपरिक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी आमच्या पूर्वजांनी, पूर्वीच्या लोकांनी गाडी शर्यतीचे सुरुवात केली. ती परंपरा अखंड आजपर्यंत सुरू आहे. तसेच आज आपण बा बारा तारखेला ओपन बारा दोन पंचवीस रोजी ओपन मैदान इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व गाडी शौकीन, चालक, मालक आणि प्रेक्षक या लोकांनी सहकार्य करून या म मैदानाला शोभा या मैदानाची शोभा वाढवावी असे ग्रामस्थ आणि ट्रस्ट आणि इतर लोकांच्या सर्वांच्या संमती मी आपल्याला विनंती करतो.
नक्कीच. आबा, आपलं मैदान रीतसर पारदर्शक होणार का?
एक नंबर. कुठल्याही कुणाचीही कसलीही तक्रार चालू देणार नाही आणि जसं गेल्या वर्षी प प- मैदान व्यवस्थित पार प- पडलं फायनलचं, तसंच यावर्षी सुद्धा आम्ही अ, त्या पद्धतीनेच पा हे अ, मैदान पार पाडण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. अं, मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार.
हो, सर्व कायदे नियमानुसार परवानगी वगैरे, मेडिकल बेनिफिट वगैरे सगळं सर्व रिपोर्ट तयार ओके असून अ, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
नक्कीच. आपल्या मैदानामध्ये काय ओळख वशिला?
बिलकुल कुणाचेही व- चमचेगिरी किंवा कुणाचेही ला- हे द- the- चालणार, दादागिरी चालणार नाही. सर्व गा गा ग्रामस्थाच्या वतीने कमिटीच्या अ, आदेशानुसार सर्व निकाल वगैरे पंचांचा हा अंतिम राहील, कुणाची तक्रार चालणार नाही.
नक्कीच. अं, आपला साधारणतः पल्ला किती फूट आहे फाटीचा?
साडेआठशे फूटचं रनिंग आहे.
साडेआठशे फूट. अं, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांनी वरुडला येऊन वरुडच्या या मैदानाची शोभा शोभा वाढवावी. आम्ही त्यांना सर्व पाणी वगैरे, लाईट वगैरे, इतर कुठलीही सुविधा, सर्व सुविधा आम्ही देण्याची व्यवस्था, पुरवण्याची व्यवस्था केलेली आहे.
नक्कीच.
तरी सर्वांनी गाडी मालक, चालक यांनी सहकार्य करून या मैदानाची शोभा वाढवावी.
बरं आबा, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार का?
जे बक्षीस जाहिरातीमध्ये आहे ते रितसर दिलं जाणार, त्यात कुठलीही तफावत राहणार नाही.
नक्कीच. बरं, कुठं ब- मैदानामध्ये मारहाण दिसली कुठं काय, ती गाडी बाद केली जाणार का?
जर जर जनावरांना, बैलांना जर मारहाण झाली तर ती गाडी बाद रद्द करण्यात येईल.
नक्कीच. अं, आपली ऑनलाईन नोंदणी सुरू झाली ना?
ऑनलाईनला चालू आहे.
नक्कीच. मित्रांनो, या वरुड मैदानाची ओपनचं मैदान आहे बारा फेब्रुवारीला. या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहिले त्या सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ वरुड यांना सहकार्य करायचंय. मैदान यात्रेचं आहे, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार आहेत, आयोजक कमिटीने सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे ओळख वशिला नाही.
नाही सांगा.
आबा, अं, दुसरी गोष्ट, मैदान आपलं सगळं नियमात आहे, कुठल्याही प्रकारे पार्सलिटी होणार नाही, ओळख वशिला नाही, पाहुणा रावळा वगैरे असं काय?
हो, कुणीही कसलंही इथं चालतच नाही. आमची परंपरा आहे पहिल्यापासून, अशा पाहुणा किंवा कुठल्याही कुणाचेही काही वशीलगिरी चालत नाही.
मग बैलगाडी मालकांना आता काय सांगाल तुम्ही ग्रा आयोजक ग्रामस्थ म्हणून?
बैलगाडी मालकांना हीच विनंती, जास्तीत जास्त बैल बैलगाडी आणि यावं आणि या मैदानाची शोभा वाढवावी आणि सहकार्य करावं आम्हाला.
नक्कीच.
बैल एकच वेळा पळणार.
आणि बैल आहे हा एक एकच वेळा पळणार, दुसऱ्यांदा पळणार नाही.
तो नियम आहे आपला, तो नियमच आहे. ते अगदी जरी फायनल पर्यंत जरी डबल बैल पळाला आढळला, एक नंबर जर केला आणि फायनल जर समजलं तो डबल पळाय तर ती गाडी शंभर टक्के बाद असणार आहे आपल्या नियमाप्रमाणे.
रद्द केली जाईल.
अं, दुसरी गोष्ट, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टे वगैरे, पट्टे आहे, कॅमेरा आहे, पट्टे आहे.
कॅमेरा? नक्कीच. मित्रांनो, संपूर्ण मैदान नियमानुसार आहे, कुठल्याही प्रकारे पार्सलिटी नाही.
आणि संयोजक संयोजक ना निवेदक आपले पेडगावचे मोरे साहेब आहेत.
झेंडा पाडण्यासाठी सोमनाथ जगदळे आहेत आणि बाकी गावकरी सहकार्य गावाचा रा- असणार आहे.
सोमनाथ जगदाळे. नक्कीच मित्रांनो, मैदान अं, यात्रेचं आहे आणि इथनं आता असं आपण चालू बघतोय यात्रेचं मैदान सुरू आहे. त्यामुळे कुठल्याही मैदानामध्ये यात्रा कमिटी जिथं गाव एकत्र असतं, मोरे सरकारांचं प्रत्येक अं, मैदानामध्ये सांगणं असतं यात्रेचे मैदान खेळा. त्याच्या मागे कारण काय का गावाची ऐक्य असते आणि मैदानामध्ये कुठल्याही प्रकारे ओळख चालत नाही आणि रीतसर बक्षीस दिले जातात. त्यामुळं येत्या बारा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून अं, वरुड मैदानाची शोभा वाढवायची. पण आपले लॉट कधी निघणार? आदल्या दिवशी निघणार का मैदानात?
बुकिंगच्या ह्याच्यावरती जसं ऑनलाईन किती बुकिंग झाले त्याच्या त्या त्यावर डिपेंड राहणार.
त्या हिशोबावरती नक्कीच. पण मित्रांनो, माझी खरंच विनंती आहे, ऑनलाईन नावनोंदणी करून सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट पडले तर कमिटीलाही सोपं जातं आणि मैदानात बैलगाडी मालकांनी याला वेळेचा अंदाज लागतो, किती वेळा घाटात आहे, किती वाजता पोहोचायला लागेल. त्यामुळे पळापळ होत नाही, कारण आपलं बैलगाडी क्षेत्रातील बैलगाडी मालक म्हणजे शेतकरी वर्ग आहे आपला सगळा, त्यामुळं घरची पण काम असतात. त्यामुळे होतं वेळ ऑनलाईन नावनोंदणी करा आणि या मैदानाची शोभा वाढवा. आपल्यासोबत वरुडगावचे सरपंच आहेत, आपण एकंदरीत जाणून घेऊ. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान कसं होणार आहे?
मैदान पारदर्शक होणार आहे आणि मैदानात कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार होणार नाही. मुळात पहिल्यांदा जे असेल ते रितसर निकाल होणार आणि डबल गाडी पळून देणारच नाही आम्ही.
बरोबर.
बाकीचं काय म्हणजे डबल पळाले की थोडा वाद होतो, तर आम्ही डबल काय पळून देणार नाही गाडी.
हम्म. नक्कीच. आणि मी नियम पण आपला संघटने नियमानुसार मैदान होणार आहे.
हो, संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार.
ओळख वशीला काय नाही?
ओळख वशीला काही चालणार नाही.
मग सरपंच, आजूबाजूला काय अडचण थांबायला वगैरे बैलाच काय अडचण आहे कुठं विहीर वगैरे काय?
काय नाही, काय विहीर नाही, काय नाही, काय काहीच नाही विहिरीत.
विहिरीच्या ठिकाणी ते ट्रॅक्टर उभे केलेले आहे.
आणि विहिरीच्या ठिकाणी एक विहीर आहे, तिथं आम्ही ट्रॅक्टर वगैरे दोन तीन लावून त्याचा बंदोबस्त करणार आहे.
किती लांब आहे तरी विहीर?
हे काय या झाडी.
जास्त.
पुढच्या बाजूला आहे, ब- बरेच लांब आहे.
हा मग हा ठीक आहे, मग तिथं व्यवस्थित बॅरिगेटिंग
हो,
हो हो,
काहीतरी लावा, जेणेकरून
बॅरिगेड बॅरिगेड लावून
बॅरिगेड लावू.
मुख्य जनावरांना अडचण नको. पण पुढं काय थांबायला अडचण पुढं?
नाही.
पुढं काय अडचण नाही, मोकळं पुढं पूर्ण मोकळं आहे पुढं.
मोकळंच आहे सगळं. नक्कीच. तर मित्रांनो, अं, जाता जाता पुन्हा एकदा माझी विनंती, जे बैलगाडी मालक ऑनलाईन नावनोंदणी करायचे राहिलेत त्या सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नावनोंदणी करून आयोजक कमिटी, यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वरुड यांना सहकार्य करायचे आणि ऑनलाईन नावनोंदणी करून लवकरात लवकर सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
चांग भले, चांग भले.